नमस्कार, एम पी एस सी बाबा ट्रिक्समध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. बघा, या व्हिडिओमध्ये आज आपण राज्यघटनेतील काही महत्त्वाच्या दुय्यम समित्या पाहणार आहोत आणि त्या लक्षात कसं ठेवायच्या याच्या भन्नाट tricks आपण पाहणार आहोत. कारण ह्या समित्यांवर आतापर्यंत बऱ्याच वेळेस एक्झाममध्ये आयोगाने प्रश्न विचारलेले आहेत. तर बघा, पहिली समिती काय? वित्त आणि कर्मचारी समिती. हिचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तर आता याला लक्षात कसं ठेवायचं? आता हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य उद्देश की ह्या समित्या लक्षात कसं ठेवायचं हे मी सांगणार आहे. बाकी या समित्या तर तुम्हाला पुस्तकात कुठेही मिळून जातील, मात्र ते लक्षात कसं ठेवायचं हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर बघा, वित्त आणि कर्मचारी समिती हिचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. तर याची ट्रिक कशी लक्षात ठेवायची बघा, वित्त आयोगाचे अध्यक्ष आणि कर्मचारी निवड ही उपराष्ट्रपती आपलं राष्ट्रपती करतात. कोण? राष्ट्रपती करतात. वित्त आयोगाचे कर्मचारी आणि अध्यक्ष यांची निवड कोण कर कोणामार्फत केली जाते? राष्ट्रपतीमार्फत. आणि मग डॉक्टर राजेंद्र प्रसाद कोण होते? भारताचे पहिले राष्ट्रपती होते. म्हणून तसं लक्षात ठेवू शकता तुम्ही. वित्त आणि कर्मचारी समिती हिचे अध्यक्ष कोण होते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद. कारण आता जो वित्त आयोग आहे, आता जो सोळा वित्त आयोग स्थापन केलेला आहे, त्यांचे अध्यक्ष कोण आहेत आणि त्यांचे सचिव कोण आहेत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि त्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आणि सदस्यांची सद स सचिवाची निव नेमणूक कोण करत असतं? तर भारताचे राष्ट्रपती करत असतात. आणि राजेंद्र प्रसाद कोण होते? भारताचे पहिले राष्ट्रपती. त्यामुळे असं लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, अधिकारपत्रे समिती हिचे अध्यक्ष होते अलादी कृष्ण अय्यर. अलादी कृष्ण अय्यर अधिकारपत्रे समितीचे अध्यक्ष अलादी कृष्ण अय्यर. याला कसं लक्षात ठेवायचं? घराच्या पत्रांवरून अल्लादी पाय ठेवून चोर आले आणि चोरी करून निघून गेले, असं लक्षात ठेवा. घराच्या पत्रांवरून अल्लादी चोर पाय ठेवून आले आणि चोरी करून निघून गेले. अल्लादी आले बघा पत्रांवरून, हे बघा पत्रावर बघा, चोर जेव्हा पत्रावर येतात ते अल्लादी पाय ठेवून येतात, असं लक्षात ठेवा. त्यानंतर गृह आणि प्रांत आयुक्त यांची समिती. गृह आणि प्रांत आयुक्त यांची समिती याचे अध्यक्ष होते पट्टाभी सीतारामय्या. तर याला कसं लक्षात ठेवायचं बघा, ग्रह ग्रहाच्या म्हणजे घराच्या पट्टीवर म्हणजेच पाटीवर सीताराम निवास असे नाव लिहिलेले होते. घराची जी पाटी असते का, त्या पाटीवर सीताराम निवास असं नाव लिहिलेलं होतं, असं लक्षात ठेवा. त्यानंतर कामकाज क्रम समितीचे अध्यक्ष मुन्शी. कामकाज क्रम समिती आहे का, तिचे अध्यक्ष होते मुन्शी, असं लक्षात ठेवा. बघा, आता याला लक्षात कसं ठेवायचं? आई काय म्हणते, मी जे तुला काम सांगितलंय ते जर तू क्रमानं केलं नाहीस तर तुझा मुडदा बसवील. काय म्हणते? मुडदा बसवील, असं लक्षात ठेवा. आपली आई काय म्हणते, मी जे तुला काम सांगितलंय ते क्रमानं कर, अगोदर हे कर नंतर ते कर, असं क्रमानं कर. जर ते क्रमानं केलं नाहीस तर तुझा मुडदा बसवील, असं म्हणते आई. मुडदा म्हणजे मू म्हणजे मुन्शी, असं लक्षात ठेवा. तुझा मुडदा बसवील असं आपल्याला आई म्हणते, असं त्याला लक्षात ठेवा. त्यानंतर बघा, घटना समिती कार्याविषयी.
घटना समिती कार्याविषयी समिती आहे जी व्ही मावळणकर. घटना समिती कार्याविषयी समितीचे अध्यक्ष कोण होते? तर जी व्ही मावळणकर. घटना समितीचे कार्य हे दिवस मावळस तर चालायचे असं लक्षात ठेवा. हा नुकताच कंबाईन ग्रुप बी आणि सी प्री दोन हजार तेवीसला आला होता बघा प्रश्न. घटना समिती कार्याविषयी अध्यक्ष जी व्ही मावळणकर हा प्रश्न कंबाईन ग्रुप बी सी दो प्री दोन हजार तेवीसला येऊन गेलेला आहे बघा. तर घटना समिती कार्याविषयी अध्यक्ष कोण? तर जी व्ही मावळणकर. कसं लक्षात ठेवायचं? घटना समितीचे कार्य हे दिवस मावळस्तर चालायचे. दिवस मावळणे म्हणजे मावळस्तर असं लक्षात ठेवा त्याला. त्यानंतर नागरिकांवरील तदर्थ आणि सर्वोच्च न्यायालयाविषयी समिती. बघा, नागरिकांवरील तदर्थ आणि सर्वोच्च न्यायालयाविषयी समिती हिचे अध्यक्ष होते वरदचारी. हिचे अध्यक्ष कोण होते? वरदचारी. बघा, आता याला कसं लक्षात ठेवायचं? ज्येष्ठ नागरिकांना वरद विनायकाच्या दर्शनाला बंदी घातली म्हणून त्यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. कळते का? ज्येष्ठ नागरिकांना वरद विनायकाच्या दर्शनाला बंदी घातली म्हणून सर्वोच्च न्यायालयात त्यांनी धाव घेतली असं लक्षात ठेवा. त्यानंतर आर्थिक तज्ज्ञ समितीचे अध्यक्ष होते नलिनी रंजन सरकार. आर्थिक तज्ज्ञ समितीचे अध्यक्ष नलिनी रंजन सरकार. त्यानंतर भाषावर प्रांतरचना बघा, भाषावर प्रांतरचना समितीचे अध्यक्ष एस के दार. कोण होते? एस के दार. हे तर सगळ्यांना माहिती. त्यानंतर शेवटची समिती बघा, वृत्तपत्र कक्ष समिती, हिचे अध्यक्ष होते उषा नाथ सेन. वृत्तपत्र कक्ष अधिकारी समितीचे अध्यक्ष उषानाथ सेन. तर याची ट्रिक कशा लक्षात ठेवायची बघा. डोक्याखाली उशाला घ्यायला काहीच नव्हते, डोक्याखाली घ्यायला उशी नव्हती म्हणून वृत्तपत्रांचा गठ्ठाच हा डोक्याखाली घेतला असं लक्षात ठेवा. उशाला घ्यायला डोक्याखाली उशी नव्हती म्हणून वृत्तपत्रांचा गठ्ठा डोक्याखाली घेतला, कारण उशाला घ्यायला उशी नव्हती म्हणून वृत्तपत्रांचा गठ्ठा घेतला. अशा प्रकारे तुम्ही लक्षात ठेवा. बघा, अशा tricks आपण पॉलिटीच्या सर्व कलमांचे tricks बनवलेले आहेत. ती जर पी डी एफ पाहिजे असेल तर उद्याचे दिवस बंपर ऑफर आहे. फक्त उद्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त उद्या फक्त एकोणीस रुपयाला ती पी डी एफ मी देत आहे. जर ती पी डी एफ हवी असेल तर तुम्ही मला चौऱ्याऐंशी एकवीस नव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी या नंबरवर संपर्क करू शकता. तसेच त्याचं जर तुम्हाला सॅम्पल पाहिजे असेल तर M P S C Baba tricks या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्या चॅनलवर तुम्ही सॅम्पल पॉलिटी आर्टिकलचे सॅम्पल पाहू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.